कोथिंबीर वडी म्हणजे आपली सांबारवडी. आपली मिसळ या ट्रॉलीमध्ये आलेली आहे. हे बघा, हे आपली मिसळचं ताट आहे. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. काल रात्री खूप वेळ झाला आम्हाला, 11 वाजले. मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं 11 वाजता आम्ही पोहोचलो. पुण्याचं ट्रॅफिक आणि ह्या सगळ्या गोष्टी नाही का, त्यामुळे खूप डिले झाला. आम्ही गेल्यानंतर मस्त आराम केला त्या ठिकाणी आम्ही. आणि आज परत एकदा पुण्यात आल्यानंतर आपल्या फेवरेट मिसळ खाण्यासाठी आपण सकाळी आलेलो आहोत मित्रांनो. कुठं आलो आपण? श्रीमंत मिसळला. मागच्या वेळेस आपण श्रीमंत मिसळचा ब्लॉग तयार केला होता आणि आज परत श्रीमंत मिसळ खायला आलो मित्रांनो. चला मग आपण मस्तपैकी मिसळ खाऊ. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी श्रीमंत मिसळमध्ये सर्व काही म्हणजे ग्लासपासून त्या पाण्याच्या जगपर्यंत सर्व पितळाचं आहे मित्रांनो. मस्त मजा येते इथे आल्यानंतर. मागच्या वेळेस आम्ही खूप एन्जॉय केला होता आणि यावेळेस परत श्रीमंत मिसळला आपण आलेलो आहोत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, श्रीमंत मिसळ इथलं हे एक मेनू कार्ड आहे आणि इथे महाराष्ट्रीयन डिशेस वगैरे सर्व लिहिले आहे आणि त्याचे रेट्ससुद्धा या ठिकाणी लिहिले आहे. आणि स्पेशल श्रीमंत मिसळ जी आहे ती 190ला आहे. स्पेशल श्रीमंत मिसळ पाव जी आहे ते 160 रुपयाला आहे. आणि ते एक मित्रांनो एक स्पेशल सूचना आली आहे की शेअरिंग तुम्हाला करता नाही येणार. जर तुम्ही शेअरिंग केलं तर तुम्हाला अनलिमिटेड मिसळ खाण्याचा जो आस्वाद आहे तो आस्वाद इथे घेता नाही येणार मित्रांनो. तर हे बघा, मस्तपैकी आम्ही मिसळ तर मागवलीच आहे, त्यासोबत कोथिंबीर वडी म्हणजे आपली सांबारवडी. विदर्भात आपण सांबारवडी म्हणतो, इकडे कोथिंबीर वडी म्हणतो आपण. तर ही मस्त आलेली आहे. यासोबत एक सुंदर अशी दह्याची वाटी आली मित्रांनो. आणि आता पाहता क्षणी असं वाटतं की आता पटकन आपण खाल्लं पाहिजे. आता मी पटकन नाही का त्याचा आस्वाद घेतो मित्रांनो. आणि हे बघा मित्रांनो, आपली मिसळ या ट्रॉलीमध्ये आलेली आहे नाही का. तर ते पूर्ण तांब्याचे ताट आहेत. हे बघा, हे आपले मिसळचं ताट आलेलं आहे. बघा काय काय याच्यावर, हे एक लाडू आहे, शेंगदाणे आहेत, हे मूग आहेत मोड आलेले, हे पापड आहेत, मला वाटतं एक आलू वडा आहे, पाव आहे. आणि हे दोन याच्यामध्ये कढी आहे आणि याच्यामध्ये रस्सा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सांबारवडी ते एकदम मस्त होती. आणि हे बघा सर्व ताटा आता आमची मिसळचे जेवण सर एकदम रेडी झालेले आहेत. आणि आमचे नवीन काका विचार करत आहेत मी आता काय काय खाऊ याच्यामध्ये. <laughs> तर आता मी मस्तपैकी मिसळचा आनंद घेत मित्रांनो. तर मित्रांनो, मिसळ तर एकदम सुंदर आहे.
कारण मला काय जास्त तिखट आवडत नाही. एकदम मस्त माझ्या अशासारखे आहे आणि मस्त याचा आस्वाद घेतो आता. मित्रांनो, आता मस्तपैकी मिसळ खाऊन झालेली आहे आणि इथं आम्ही पाहिलं तर आम्ही श्रीमंत पुणेकर असं एक सेल्फी पॉईंटसुद्धा या ठिकाणी काढलेला आहे आणि ठेवलेला आहे. येणारे जे काही आपले इथे कस्टमर्स आहेत ते इथे सेल्फीसुद्धा काढू शकतात. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे आहे पुण्याचं ट्रॅफिक. आणि सकाळी सकाळी आता म्हणजे ऑफिशियल टाईम आहे, ऑफिसला जाणारे सर्वांची गर्दी आहे. बघा तुम्ही किती ट्रॅफिक झाले, म्हणजे तुम्ही ऑफिसला वेळेवर पोहोचू शकत नाही असा कार्यक्रम आहे इकडे. त्यामुळे तुम्हाला तारेवरची कसरत करूनच जाणं आहे तुमच्या ऑफिसला वगैरे, नाही का. तर हे बघा, हे आहे पुण्याचं ट्रॅफिक. तर मित्रांनो, मस्तपैकी आम्ही आता श्रीमंत मिसळमध्ये नाश्ता केलेला आहे. परत एकदा मिसळ खाल्लेली आहे. पुण्याला आल्यानंतर मला नेहमी तिथे जाऊ वाटतं आता, कारण पहिल्यांदा मागच्या वेळेस तिथं आम्ही मस्त केला होता नाश्ता आणि जरा छान वाटतं तिथे गेल्यानंतर श्रीमंत मिसळला. मित्रांनो, असं नाही की आपल्याला एकच स्पॉट आहे तिथंच आपण जातो, नाही का. तुम्हाला वाटेल काय मागच्या वेळी मी तिथंच गेले ते, आता मी तिथंच गेले होते नाश्ता करायला. तसं नाही, मला आवडलं म्हणून आम्ही तिथं परत एकदा गेलो आणि आवडलं म्हणून पण गेलो ना. आणि तिथं थांबलोच ना, तिथनं एक साधारणतः 400 मीटर, 400-500 मीटर अंतरावरच आहे. त्यामुळे आम्हाला सुद्धा ते कन्व्हिनियंट आहे. तुम्ही पाहिलंच असेल की पुण्यामध्ये आता किती ट्रॅफिक आहे, तुम्हाला दाखवले मी. तर एवढ्या ट्रॅफिकमधून मग गाडी काढायची, बाहेर जायचं, मग आपलं सगळे कामं सगळे विस्कळून जातात मित्रांनो. त्यामुळे आपण तिथे गेलो होतो. आणि आपला जो आजच्या सकाळचा नाश्त्याचा जो ब्लॉग होता तो आपण याच ठिकाणी एंड करतोय मित्रांनो, कारण आता भरपूर काम आहेत ऑफिसचे, ते करायचे आहेत आणि नंतर मग पुढचा प्रवास पण करायचा आपल्याला. तर चला मग आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.